नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचे अपडेट की आता चिंता मिटली, कारण 18 ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा सुरू होणार जोरदार पाऊस. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 18 ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा सुरू होणार जोरदार पाऊस. पण 18 ऑगस्ट पासून असं काय घडणार आहे या राज्यामध्ये की ज्यामुळे 18 ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यामध्ये कोसळणार आहे जोरदार पाऊस? काय हा पाऊस 18 तारखेनंतर आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावखेड्यात, शेत शिवारात या ठिकाणी कोसळणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता चिंता मिटली, कारण 18 ऑगस्ट पासून राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरू होणार जोरदार पाऊस. पण 18 ऑगस्ट नंतर राज्यामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे 18 ऑगस्ट नंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरू होणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचा आता उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर कमी दाबाचा पट्टा हा उत्तर भारताकडे सरकला आहे. बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून जी काही मित्रांनो या ठिकाणी बाष्पयुक्त हवा आहे आणि जे काही ढगांचा ताप आहे तो उत्तर भारताकडे सरकत आहे. त्यामुळे आपल्याला मागच्या 2-3 दिवसामध्ये राज्यामध्ये पाऊस कमकुवत होताना दिसला. 18 ऑगस्ट पर्यंत ही स्थिती राहणार आहे, पण 18 ऑगस्ट नंतर राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे. या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला, अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मित्रांनो एक अशा पद्धतीचं ट्रफ तयार होत आहे की ज्यामुळे दक्षिण भारताकडून या ठिकाणी पाऊस पुन्हा एकदा सुरुवात करणार आहे. 16 ऑगस्ट पासून या ठिकाणी वातावरणात बदल होणार आहे. सुरुवातीला उत्तर तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि केरळ इथून पावसाची सुरुवात होणार आहे. आपल्या राज्यामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण 17 तारखेपासून निर्माण होईल.
पण खऱ्या अर्थानं राज्यामध्ये ढगांचा ताफा 18 ऑगस्टला पोहोचणार आहे. हा ताफा सुरुवातीला सिंधुदुर्ग, त्यानंतर आपण जर बघितलं तर कोल्हापूर, त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव, त्यानंतर मित्रांनो लातूर, नांदेड आणि चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातून राज्यात प्रवेश करेल. म्हणजे पाऊस हा 18 ऑगस्ट नंतर आपल्याला संपूर्ण राज्यात जरी सुरू होताना दिसला तरी त्याची सुरुवात दक्षिण भारताकडून म्हणजे राज्याच्या दक्षिण दिशेकडून होणार आहे. पाऊस हा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा जो आहे तो 18 ते 22 तारखेपर्यंत दिसेल. पण खऱ्या अर्थानं मग 23 ऑगस्ट पासून मित्रांनो राज्यामध्ये बंगालच्या उपसागरातून ढगांचा ताफा मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि आपल्याला 23 ऑगस्ट पासून जोरदार ते अति जोरदार पाऊस दिसणार आहे. परंतु खऱ्या अर्थानं पावसाची सुरुवात, ढगाळ वातावरणाची सुरुवात ही 18 ऑगस्ट पासून दिसणार आहे. एक एक करून हा पाऊस पुन्हा एकदा संपूर्ण राज्यामध्ये पोहोचणार आहे आणि ज्या जोरदार पावसाची प्रतीक्षा आपण करत आहोत तो पाऊस आपल्याला या ठिकाणी 18 ऑगस्ट नंतर मिळणार आहे. तोपर्यंत आपल्या शेतातील काही कामे शिल्लक राहिली असेल तर करून घ्या. तोपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. किरकोळ पाऊस जर सोडला तर इतर ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा राहणार नाही. अशा परिस्थितीमध्ये कोणाला फवारणी करायची करून घ्या, कोणाला त्या ठिकाणी सिंचनानं पाणी द्यायचे देऊन घ्या, काही प्रॉब्लेम नाही. तर त्या ठिकाणी तण काढा, धनाला त्या ठिकाणी आमंत्रित करा, अडचण पडणार नाही. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती, ही अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.